पाकिस्तानची वेगाने प्रगती सुरू, पण भारत आम्हाला रोखण्याचा प्रयत्न करतोय, शाहिद आफ्रिदीचं हास्यास्पद वक्तव्य. भारताने फक्त 2 दिवसात पाकिस्तानी सैन्याची दाणादाण उडवल्यानंतरही पाकचा तोरा अजूनही कमी झालेला नाही. पाकिस्तानमधील नेते आणि काही व्यक्ती सातत्याने भारताविरोधी गरळ ओकताना आणि फुशारक्या मारताना दिसतात. भारत आणि पाकिस्तान यांच्यात 10 मे रोजी शस्त्रसंधी झाली होती. यानंतर पाकिस्तानचा माजी क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदी यानं सातत्याने भारताविरोधात वक्तव्य करताना दिसतो. शाहिद आफ्रिदीनं पाकिस्तानमध्ये विजयी यात्रा काढली होती. यावेळी शाहिद आफ्रिदीने आणखी एक हास्यास्पद वक्तव्य केलं. भारत हा पाकिस्तानला प्रगती करण्यापासून रोखत असल्याचं त्यानं म्हटलंय. भारत प्रगती करतो, आम्ही भारताच्या प्रगतीवर खुश आहोत. भारताचं क्रिकेटही प्रगती करत आहे, ही चांगली गोष्ट आहे. पाकिस्तानही पुढं जात आहे, पण आम्हाला रोखलं जात आहे, कारण पाकिस्तान वेगाने प्रगती करत आहे. हे शेजाऱ्यांचं काम आहे का, असा सवाल शाहिद आफ्रिदीने विचारला. शाहिद आफ्रिदी याचा चुलत भाऊ शाकिब हरकत उल अन्सार हा 2003 साली भारतीय सैन्यासोबत अनंतनागमध्ये झालेल्या चकमकीत ठार झाला होता. तो दहशतवादी संघटनेचा कमांडर होता. BSFला शाकिबकडे सापडलेल्या कागदपत्रांवरून ही गोष्ट सिद्ध झाली होती. मात्र शाहिद आफ्रिदीनं या वृत्ताचा इन्कार केला. भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या युद्धाच्या खुमखुमीने भारताला संकटात ढकललं आहे. पाकिस्तानचा सामना करणं किती महागात पडतं हे पंतप्रधान मोदींना आता कळालं असेल, अशा रिटेक असे आफ्रिदीनं म्हटलंय. Bureau report, SBN Marathi.